उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा. जय उमेद, जय उमेद.
उमेद अभियानाचा, उमेद अभियानाचा. कायम करा, कायम करा.
नमस्कार, माझं नाव अभिजित अशोक भंडारे. उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी कल्याणकारी संघटना, तालुका दापोली या संघटनेचा, कर्मचारी संघटनेचा मी अध्यक्ष आहे. आज आम्ही 3 तारखेपासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये काम बंद आंदोलनामध्ये सहभागी आहोत. त्याचं मुख्य कारण असं आहे की उमेद अभियान 2013पासून सुरू आहे आणि ही जी आमची संघटना आहे ती 2020पासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे, सुरू आहे. महाराष्ट्र राज्य संघटना आहे, जिल्हा संघटना आहे आणि आमची तालुका संघटना आहे. दोन तालुका संघटनेमध्ये दोन.